वृषाली मंचच्या वतीने सर्वांचं स्वागत होत आहे. दिवाळीच्या सर्व प्रेक्षक व हितचिंतक यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. आज दिवाळीचा महत्त्वाचा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीचं महत्त्व असं आहे की श्रीकृष्णानं नरकासुराशी युद्ध करून नरकासुराचा आजच्या दिवशी वध केला आणि हजारो महिलांना ज्या नरकासुराच्या कैदेमध्ये होते त्यांना मुक्त केलं. आजच्या नरक चतुर्दशीच्या दिवशी आज आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवतो, कारण आज सगळे समानतेने जगत आहेत, आनंदाचा उपभोग घेत आहेत, पण आज समाजात याच नरकासुरासारखा आज एक घटक उपेक्षित आहे किंवा त्यांना नरक यातना सहन कराव्या लागतात आणि ते म्हणजे विधवा महिलांच्या विषयी असलेल्या अनिष्ट प्रथा. आणि म्हणून आजच्या नरक चतुर्दशीच्या दिवशी ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून या सोळा हजार स्त्रियांना त्याच्या कैदेतून मुक्त केलं होतं, तशाच पद्धतीनं आजच्या नरक चतुर्दशीच्या दिवशी आमच्या या विधवा माता भगिनी आहेत त्यांना ज्या नरक यातना या समाजाच्या रूढी परंपरानुसार भोगाव्या लागतात, या अनिष्ट प्रथांचा हा नरकासूर नष्ट करून म्हणजे त्या नरकासुराचा वध करून आपल्याला या विधवा महिलांना या समाजाच्या जखडातून किंवा या बंधनातून मुक्त करायचं आहे आणि म्हणून आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत.
बघा, विधवा महिलांची परिस्थिती किती खडतर जीवन त्या जगत असतात. म्हणजे अं, त्यांचे मिस्टर जर एक्सपायर झाले तर त्यांच्या मागे त्यांचा परिवार असतो, एक किंवा दोन मुलं असतात, सासू सासरे असतात, यांचा सगळ्यांचा सांभाळ ती एक महिला करत असते. परत का म्हणजे कोणताही तिला जर व्यवसाय नसेल तर तिला त्या तेरा दिवस दुःख धरून चौदाव्या दिवशी तिला उभं राहावं लागतं आणि स्वतःचा संघर्ष लढायलाच लागतो तिला. आणि मग तिला ते काम बाहेर जाऊन काम वगैरे करावं लागतं, कारण की आपल्या मागे जो परिवार आहे त्यांचा सांभाळ तिला करावा लागतो. म्हणून दुःख ते तेरा दिवसाचं असतं आणि नंतर तिला त्या स्वतःला खंबीर होऊन उभं राहावं लागतं. अशा काही परिस्थितीतनं महिला आज आपल्या ग्रामीण भागातही तशा जीवन जगत आहेत. मग त्यांना कुठेतरी आनंद मिळावा ह्यासाठी आपला वृषाली मंचचा उद्देशच तो आहे आणि त्यांच्या त्यांच्या बरोबरीने आपण काम करत आहोत.
आज समाजामध्ये आपण पाहतो की विधवा महिलांना कोणतंही जे शुभ कार्य असते त्यामध्ये त्यांना निमंत्रित करत जात नाही किंवा त्या पूजनामध्ये त्यांना सहभागी, उदाहरण हळदी हळदी कुंकू असेल तर तिथे बोलवलं जात नाही, लग्न कार्य असेल तर लग्न कार्यामध्ये बोलवतात पण त्यांना हळद लावायला देत नाही किंवा ते अनिष्ट मानलं जाते.
देत नाही.
म्हणून अशा पद्धतीनं विधवा महिलांना एक प्रकारे त्या आपल्या भावनांच्या कचाट्यात त्यांना बंदिस्त केलं जाते. आणि याच माध्यमातून आपण पाहणार आहोत का एका विधवा महिलेने, सुशिक्षित महिला आहेत आपल्या या शिक्षिका आहेत आणि त्यांनी आमच्या एका कार्यक्रमात याबद्दल व्यक्त केलेली खंत काय आहे ती आपण पाहणार आहोत.
खरं तर इतकं भारावून गेली ना मी की पहिल्यांदाच असा माझा इथे सन्मान झाला. कारण नातेवाईकांमध्ये सुद्धा जेव्हा हळदीनं बोलवतात, मानानं बोलवतात पत्रिका देऊन, पण हळद लावायला वर जायची परवानगी नसते साहेब. तुम्ही किती पण नियम करा, किती पण ठराव घ्या, जोपर्यंत समाजामध्ये वैचारिक क्रांती होत नाही, वैचारिक बदल होत नाही, परिवर्तन होत नाही, तोपर्यंत हे शक्यच नाही. आणि ते परिवर्तन करण्याचं काम तुम्ही करतायत. म्हणजे ज्योतिबांनी जसं सावित्री देवींना पुढे केलं, त्यांच्या माध्यमातून त्यांनी आणि किती संघर्ष केला, त्यांनाही तो संघर्ष करावा लागतो. कारण दोन हजार सतरा पूर्वी मी त्यांचा तो कार्यक्रम तिथे पाहिला होता आणि सगळे लोक आनंदाने नाचत होते आणि मी त्यांना शोधत होती. का इतका मोठा कार्यक्रम निर्मात्या कोण आहेत, कोणीतरी दाखवलं त्या आहेत. त्यावेळेस गर्दीमध्ये मला त्यांना भेटता नाही आलं, पण आज योगायोगाने त्या भेटतायत. आणि मी साहेबांना विनंती करेन की तुम्ही ठराव घ्या, काही करा, नाही होणार. कारण मी स्वतः अनुभवलंय, घरच्यांचा पाठिंबा असतो, माझे दीर शांताराम सासे, घरच्यांचा पाठिंबा असतो, सगळे पाठीशी असतात, पण समाजातले काही कंटक असतात ना, ते त्यांचा त्रास होतो. आणि त्यासाठी स्त्रियांनी तुम्ही त्यांना पाठिंबा द्यायचा आणि तुम्ही सबळ व्हायचं. पूर्वी केश कर्तन कराय केलं जायचं, केश मुंडन केलं जायचं विधवा बाईचं, त्याच्या पाठीमागे कारण होती, ती अबला होती त्यावेळेस. आता स्त्री अबला राहिली नाही, सबला झालेली आहे, ती तिच्या पायावर उभी राहू शकते. कारण तुम्ही बोलले ना की पतीच्या निधनानंतर हे सगळं काढलं जातं, इतकी बाई खचून जाते की पोरांचं काय करावं हेही तिला कळत नाही. पण खरंच जरी कुटुंबाचा पाठिंबा असला तरी भाऊ बहन किंवा दीर किती किती दिवस आपल्या मागे फिरणार, हा प्रत्येकाला विचार करावा लागतो ना. जो सोसतो त्यालाच हे कळतं. मला सुद्धा प्रत्येक ठिकाणी हळदीच्या समारंभाला हळद लावू नको का तू असं सांगितलं जायचं. मी हळद लावू नको मग माझं आहेर कसं काय तुम्ही स्वीकारता, हा मला प्रश्न पडायचा.
आणि आपण मंगळागौरी घेण्याचा उद्देशही तोच होता की आपण ज्या मंगळागौरीचे कार्यक्रम विविध गावांमध्ये घेतले त्याच्यामध्ये एक मेसेज आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं होतं की एक खूप छानसा असा आम्ही मेसेज पोहोचवला आणि अजूनही तो पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत की बऱ्याच ठिकाणी मंगळागौर म्हटलं तरी महिलांना सहभागी होता येत नाही. का तर तुम्ही विधवा आहात म्हणून त्या मंगळागौरीमध्ये तुमचा सहभाग नको आहे. पण आम्ही एक एकांकिका केली होती, ती प्रबोधन म्हणूनच केली होती आणि ती विधवा महिलेकडनंच केली होती आणि त्यातनं तो आपण त्यांना एक मेसेज चांगला पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते
गावांमध्ये कार्यक्रम करतो, पण तिथे की नाही त्या आधीच बोलून मोठं, ए तू येऊ नको हा का, आमचाच कार्यक्रम आहे. अरे तिचा दोष आहे का त्याच्यामध्ये? नाहीये की नाही. पण आपल्याला मंगळागौरीच्या माध्यमातून तिला आनंदी कसं ठेवता येईल म्हणून आपण हा कार्यक्रम आयोजित केलाय.
शुभ कार्य समारंभी येऊ द्या विचारिला. शुभ कार्य.
समारंभी येऊ द्या विचारीला. सन्मानाची वागणूक द्या विधवा नारीला.
मग कुठे नाही आता खेळायला आपण
चला घेऊया परिवर्तनाच्या जबाबदारीला.
तुम्हाला आनंद मिळतो ना, ताईला पण आनंद मिळाला पाहिजे. आपण आपण ताईला घेऊया आपल्या कार्यक्रमामध्ये. आज आपण खूप आनंदी आहोत, पण ताईचं दुःख खूप मोठं आहे, कारण की जर विधवा महिलांवर एवढे संकट येतात आणि एवढ्या कष्टातनं त्या उभ्या राहिलेल्या आहेत, मग का नको त्याला आपल्याला घ्यायला. आणि आज आपल्या वृषाली संस्थेचा उद्देशच असा आहे की सगळ्या महिलांना समाविष्ट करायचं, त्याच्यात जातीभेद न मानता सगळ्या पक्षाच्या महिला आहेत किंवा धर्माच्या महिला आहेत, आणि त्याच्यामध्ये आवर्जून आम्ही काय करतो, विधवा महिलांनाही यामध्ये आपल्या कार्यक्रमामध्ये समाविष्ट करून घेतो आहे. आनंद पण व्यक्त करता आला पाहिजे आणि त्याही आनंदित झाल्या पाहिजे. त्या संकटातनं त्या संकटावर मात करून त्यांनाही उभं राहायचंय. म्हणून आपण हा मंगळागौरीच्या कार्यक्रमाचा उद्देशच तो आहे की एका क्षणाला आज आपल्या महिलांना सगळ्यांना आनंद मिळणार आहे, म्हणून हा आपण मंगळागौरीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आपण ह्या ताईंना आपल्यामध्ये घेऊया, हा घेऊया,
इथे सगळ्यांच्या समोर उभी आहे कारण वृषाली मंच या मॅडम आहे, वृषाली मॅडम मला पुढे घेतलेले, कारण विधवा असल्यामुळे मला कोणी म्हणजे विधवा बाईला सगळे मागासवर्गीय झालेले, कारण विधवानी पुढे कधी यायचं नाही, चांगल्या कार्यक्रमामध्ये उभं राहायचं नाही, असं प्रत्येकाचा हेतू असते. पण आज या कार्यक्रमामध्ये मला त्यांनी पुढे घेतलेले आणि मी सगळ्यांच्या समोर मी माझं मनात मला तेवढा आनंद होतं, खेळायचं होतं, मला बोलायचं होतं, सगळं मी एकत्र राहून सगळ्यांच्या समोर केलेलं आहे. आणि मला असं वाटत नाही का मी विधवा आहे म्हणून, मी आज सगळ्यांच्यात एकत्रित होऊन केलेली आहे. त्यामुळे मला या मंचाचा अभिमान वाटतंय का काही मला पुढे घेतली आणि मी सगळ्यांच्या समोर कार्यक्रम राबवला पण आणि नृत्य पण केलं. मला म्हणजे असं वाटलं नाही का मी विधवा आहे, मी असं मागं मागं राहावं असं मला त्याच्या पुढे वाटणार पण नाही आणि मी प्रत्येक ठिकाणी पुढे जायचं काम करेन, असं मागे स्वतःला खेचून घेणार नाही. त्यामुळे वृषाली मंचवाल्यांचं मी स्वागत करते का त्यांनी मला पुढे घेतले. माझ्यासारख्या सगळ्या सगळ्या महिलांनी सगळ्या म्हणजे असं मागं राहायचं नाही, सर्वांनी पुढे यायचं का. धन्यवाद.
तसेच आम्ही जे जे उपक्रम विधवा महिलांसाठी, म्हणजे मॅडम तर बरेच वर्ष, जवळजवळ पंधरा वर्ष या विधवा महिलांसाठी काम करतात. म्हणजे विधवा महिलांसाठी काम करतात म्हणजे त्यांच्या त्यांच्या ज्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न, त्यांच्या कुटुंबिक काही वादविवाद असतील ते सोडवण्याचा प्रयत्न, अनेक विधवा महिलांना आर्थिक सहाय्य मिळवून देऊन बँकेच्या माध्यमातून त्यांना उभं करण्याचा प्रयत्न केला आहे आणि सातत्याने विधवा महिलांना सपोर्ट करतो आपण. त्यामुळं आपण या विधवा महिलांना समाजात प्रतिष्ठा मिळावी म्हणून आपण एक सत्कार सोहळे करतो. तर या सत्कार सोहळ्यामध्ये आमच्या या माता भगिनीने आपल्याला तिथे म्हणजे त्यांना हे व्यक्त होता येते, त्यांना व्यक्त होण्यासाठी हे व्यासपीठ आहे. बरेच त्यांच्या मनामध्ये जी खतखत असते ते खाजगीरित्या आपल्याकडं व्यक्त करतात, पण जाहीररित्या त्यांना व्यक्त करता येत नाही आणि म्हणून त्यांना प्रतिष्ठा मिळावी म्हणून आपण एक सत्कार सोहळे करतो.
व्यक्त करतात.
आणि या सत्कार सोहळ्यामध्ये काही आमच्या माता भगिनी विधवा महिला आहेत त्यांना किती त्रास तो सहन करावा लागला. म्हणजे आपण विधवा महिला कोणाविषयी बोलतो तर ज्या विधवा महिलांचे पतिदेव म्हणजे तारुण्यातच ज्या ज्यांना विधवापण आलं आणि त्यांनी अख्खं संपूर्ण आयुष्य त्या कुटुंबासाठी घालून म्हणजे समाजाच्या बंधनात राहून या बंधनं पाळण्यासाठी किंवा समाजातील ज्या रूढी परंपरा आहेत त्या पाळत स्वतःच्या आयुष्याच्या भावनांची म्हणजे स्वतःच्या भावनांची चिता जाळून त्यांनी समाजासाठी किंवा त्या आपल्या कुटुंबासाठी संपूर्ण आयुष्य संघर्षमय आयुष्य त्याग केला, संपूर्ण भावनांचा त्याग केला आणि त्यांच्या भावना व्यासपीठ आपण त्यांना सन्मान मिळावा सत्कार सोहळे करतो. त्याच्यामध्ये या आमच्या काही माता भगिनी कशा पद्धतीनं त्यांचे म्हणजे भावना व्यक्त करताना त्यांना अश्रू अनावर होते ते आपण पाहणार आहोत.
ऐकलं तसं तर मी फक्त आपले वृषाली मंच यांचं खरंच मनापासून खूप आभार व्यक्त करते की त्यांनी आपल्या महिलांना आज इथं उभं राहून आणि आवाज आणलेलं आहे. मी इतकी वर्ष त्याकरता मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. बस मला एवढं सांगायचं.
तीच व्यथा सर्वांची आहे आणि आज त्यांना हा सन्मान घेताना गैवरून आले, रडून आले आणि खरंच त्या भावनाच तशा आहेत. आयुष्य आपण एक मुलगी आपलं माहेर सोडून आईबापाला सोडून एका पुरुषाच्या आधारासाठी एका मुलाच्या आधारावर जाते आणि तो आधारच कोसळून पडतो, आधारच निघून जातो आणि अशा परिस्थितीत वाट नसताना आपल्याला वाट काढावी लागते आणि त्या वाटेमध्ये आपलं सर्वस्वाची वाट लागते. आणि खरंच हा भावनांचा सत्कार, या अश्रूंची किंमत कोणालाही करता येणार नाही, हे मोलाचे अश्रू आहेत. मी विनायकजी सापे साहेबांना विनंती करतो त्यांनी त्यांचा सन्मान करावा.
आपण ऐकलं की खरंच त्या महिलांना किती त्रास आहे आणि त्या महिलांचं दुःख जवळून पाहणारे, कारण की पती नसताना त्यांच्या भावना कोण व्यक्त करणार, तर त्यांची जी मुलं असतात ती व्यक्त करू शकतात. कारण की त्यांनी आपल्या आईला किती कष्टातनं किती संघर्षातनं उभं राहत राहतात ते बघितलंय, म्हणून त्यांच्या भावना पण अनावर झाल्यात म्हणजे मुलांनी. आणि त्याही आपल्याला हे त्या मुलांनी त्यांच्या भावनाही व्यक्त केल्यात. ह्या स्टेजवरच्या कार्यक्रमामध्ये आपल्यालाही ते पाहायला
केलं. खरं तर माझी मम्मी, खरं तर मी दोन वर्षाची असल्यापासून ती मला आतापर्यंत सांभाळत आली आहे. दोन वर्षाची असताना माझ्या पप्पांचा ऍक्सिडेंट झालाय, पण ती एका पायावर माझी मम्मी अपंग आहे. अपंग असल्यापासून सुद्धा ती टेलरिंग करते. खरं तर लहानपणापासून ती अपंग होती, कारण की तिला एक डोस भेटला. मी मुलगी म्हणून जन्माला आली म्हणून माझ्या मम्मीकडच्या सगळ्या सासरकडच्यांनी मला नाकारलं, का तर मी मुलगी म्हणून जन्माला आली. पण या
मेहनत आहे. खरं तर या मंचाचे अध्यक्ष उषाताई पाटील, त्यानंतर सचिव संजय सोनारे, नंतर समन्वयक सुरेश पाटील, खरोखर यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण ही या तीन ज्या व्यक्ती आहेत खूप मेहनत घेतात. खरोखर आपण बघायला गेलं तर आपली संस्कृती असेल, आपली परंपरा असेल, हे सर्व काही जपण्यामध्ये करत आहे. आणि आजचं कारण म्हणजे आज विशेष दिवस म्हणजे असा, आज जी आपली महिला आहे, मला खरं या ठिकाणी रडू येतो, कारण विधवा होण्याची त्या ठिकाणी निराधार म्हणेल आपली जी भगिनी आहे, ही भगिनी खरोखर आज मी लहानपणापासून माझ्या आईला पाहतो, म्हणजे त्या बाईला बघितलं तर दृष्टिकोन असेल, त्या बाईला काही अडचणी असतील, समस्या असतील, असे बरेच काही गोष्टी सांगण्यासारखे आहेत, पण आपल्याकडे वेळ कमी आहे. कारण विधवा या गोष्टीवर मी एक खरं तर माझा अंग कापायला लागलाय, तर या गोष्टीवर मी एक पुस्तक लिहू शकतो, एवढं माझं ज्ञान आहे, म्हणजे एवढी गोष्टी.
आणि ज हे सगळं कार्यक्रम करताना प्रॅक्टिकली म्हणजे आपण विधवा महिलांविषयी बोलतो, शासनानं दोन हजार बावीसला जी आर काढून हे अनिष्ट प्रथा दूर व्हावे, म्हणजे विधवा महिलांना समाजामध्ये सन्मानानं वागणूक मिळावी म्हणून शासनानं निर्णय केला आहे. आणि हे काही हा एक शासकीय उपक्रम आहे. ग्रामीण भागात शासनानं ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, मंडळ अधिकारी असेल, शिक्षक असेल, अंगणवाडी सेविका असेल, यांची एक टीम म्हणजे एक टीम तयार करून त्यांनी त्या गावात प्रबोधन करायचे आणि विधवा महिलांचा शृंगार उतरवला जाणार नाही किंवा त्यांच्या ज्या ज्या काही अनिष्ट प्रथा रूढी आहेत त्या त्याचं ह्या त्यातून त्यांना मुक्त करण्यासाठी एक कार्यक्रम राबवायचे. पण शासकीय कार्यक्रम फक्त जाहीर केले जातात, कार कार्यक्रम फक्त कागदावर असतात, त्याचं प्रत्यक्षात काही उपयोग म्हणजे प्रत्यक्षात काही त्याचा इम्प्लिमेंट होत नाही. त्यामुळं कुठेही त्या ग्रामीण भागात शासनानं जरी हा जी आर काढलेला असला तरी कुठं प्रबोधनाचे काम होत नाही. आणि म्हणून आपण विधवा महिलांना प्रत्यक्षात त्यांना जनजागृती करण्यासाठी आम्ही एक विधवा पूजन म्हणून एक कार्यक्रम करतो की वि सौभाग्यवती महिला असतात त्यांच्या हस्ते विधवा महिलांचं पूजन करतो. सुरुवातीला काही सौभाग्यवती महिला विधवा महिलांकडे हळदी कुंकू करून घेत नव्हत्या किंवा विधवा महिला सौभाग्यवतीला हळदी कुंकू करायला थोडंसं त्यांना वेगळं वाटायचं, म्हणजे कुठे संकुचितपणा वाटायचा. पण ज्यावेळेस आम्ही जाहीर केलं का आमच्या मॅडमला तुम्ही हळदी कुंकू करा, तर त्या कार्यक्रमामध्ये सगळ्या महिला उठल्या, म्हणजे सौभाग्यवती महिलाही उठल्या आणि त्यांनी त्यांना सगळ्यांना एकमेकांना हळदी कुंकू केलं.
एकमेकींना हळदी कुंकू.
ते कसं सुंदर कार्यक्रम तो कसा झाला, म्हणजे आपण जर ठरवलं तर माणसाच्या मनातले भेद हे निघून जातात आणि पुढे म्हणजे त्या महिला सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे जाऊन त्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी म्हणजे कुठेही तिथे विधवा आणि सौभाग्यवतीचा भेद न ठेवता सर्वांनी तो कार्यक्रमात सहभाग घेतला. म्हणून अशा पद्धतीनं आपल्याला आपले जे वृषाली मंच कार्यक्रम आहे हे पुढे घेऊन जायचे.
कार्यक्रम करायचा आहे तो सर्व महिलांना सहभागी करून घ्यायचा आहे. म्हणून आम्ही बऱ्याच ठिकाणी असं करतो की विधवा महिलांच्या हस्तेच दीप प्रज्वलित दीप प्रज्वलित त्यांच्याकडनं केला जातो. आणि हा जेव्हा दीप प्रज्वलित त्यांच्याकडनं केला जातो तेव्हा त्यांना खरंच खूप आनंद होतो आणि
हां, आणि बघा, नुसते आम्ही मंगळागौर किंवा वृषाली मंचचा उद्देश आहे की समाजातल्या ज्या अनिष्ट प्रथा आहेत, म्हणजे विधवा महिलांच्या बाबतीतच नाही तर संपूर्ण महिलांच्या बाबतीत ज्या काही चुकीच्या प पद्धती आहेत, परंपरा आहेत, पायंडे आहेत, याच हे सगळं बिमोड करून सगळ्यांना समानतेचा दर्जा देणं हा त्यामागचा उद्देश असतो. आमच्या आपण मंगळागौरीचे कार्य कार्यक्रम करतो म्हणजे आपल्या एक रूढी परंपरा, मंगळागौर आपली ग्रामीण भागातली, ती आता लुप्त झाली आणि शहरात गेली, पण त्याची पुनर्स्थापना करण्याचं काम वृषाली मंचने केलं आणि आणि आज सगळीकडे मंगळागौरीचे उत्साहानं महिला कार्यक्रम करतात. खूप म्हणजे एखाद्या ठिकाणी मंगळागौर असेल पूर्ण गावच्या गावच्या महिला त्या कार्यक्रमात सहभागी होतात.
सहभागी होतात.
आणि तो कार्यक्रम करताना जेव्हा महिला सहभागी होतात तेव्हा आमचा एक उद्देश असतो, म्हणजे प्रत्येक कार्यक्रमात आम्ही तिथं सूचना देतो का विधवा महिलांना सन्मानाने तुम्ही त्या कार्यक्रमात बोलवायचं. आणि बघा परिवर्तन होते. आपण जर विचार केला तर आपण आनंद करतो आणि त्या काठावर बसून बघतात, त्यांच्याही मनात इच्छा असते आपल्याला त्या कार्यक्रमात सहभागी व्हावं, पण निमंत्रण देतील तर महिला ऍक्सेप्ट करतील तर.
मग
म्हणून हळूहळू आम्ही सुरुवातीला मंगळागौरीच्या कार्यक्रमात विधवा महिलांना सहभागी करा म्हणून त्या त्या गावामधल्या महिलांचं प्रबोधन केलं. आणि आज सांगायला आनंद वाटतो की प्रत्येक मंगळागौरीच्या कार्यक्रमात विधवा महिला पण सुंदर म्हणजे सजून येतात आणि कुठेही तिथं कोणतीही महिला असा मतभेद करत नाही का ही विधवा आहे, मी सौभाग्यवती आहे, पण आनंदानं त्या कार्यक्रमांच्या मध्ये सहभागी होतात. आणि आता नुकतंच कांदळीसारख्या गावामध्ये कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी एका विधवा महिलेने जे मस मन तिचं स्वतःचं मनोगत व्यक्त केलं तर कसं गावामध्ये जाता येत नाही, कधी कार्यक्रमांच्यात आम्हाला मनात इच्छा असते पण कधी तिथं त्या कार्यक्रमाचा आनंद घेता येत नाही.
मनोगत व्यक्त केलं.
आणि म्हणून आई त्या कार्यक्रमात आपण जसं मंगळागौरच्या कार्यक्रमात सगळ्यांना सहभागी करतो तर त्या आपण तिथं बात ते कोणी विधवा आहे कोण, पण महिला समोर येऊन सांगतात. आणि असंच एका आमच्या भगिनीनं तिथं मनोगत व्यक्त केलं आणि हा कार्यक्रमाचा उद्देश आणि त्यांचा मिळालेला आनंद कसा व्यक्त केला बघा. आणि म्हणून आपणला सांगण्याचा उद्देश तो असतो की आपण ठरवलं तर सगळ्या गोष्टी आपण या महिलांना न्याय देऊ शकतो. फक्त समाजाची आणि आपली मानसिकता सगळ्यांची पाहिजे आणि म्हणून आमच्या प्रयत्नाला आपली साथ पाहिजे. आपण त्या भगिनीचं मनोगत ऐकूया.
नमस्कार सगळ्या भगिनींना माझा नमस्कार. तसेच वृषाली ताईंनी आज खूप चांगला कार्यक्रम घेतला. म्हणजे मंगळागौर आपण फक्त टीव्हीत बघत असतो, टीव्हीतले खेळ बघत असतो, स्वतःचा कथा म्हणजे आपण प्रत्यक्षात गेल्या वर्षी पण ठरवलेला थोडाफार झाला, पण ताईंनी खूप चांगले घेतले आणि त्यांनी आवर्जून आमच्यासारख्या महिला येताना खूप त्रास असतात, कारण जे इथे बोलत आहेत तेच कधी कधी नावं ठेवत असतात, पण ताईंनी आवर्जून आमच्यासाठी जे कार्यक्रम घेतले आज खूप बरं वाटलं. कारण माझ्यासाठी कितीतरी आमच्या गावातल्या महिला होत्या, त्यांनी आज सगळ्यांनी भाग घेतला. ताईचं मनापासून खूप म्हणजे करते. मी पण एक अंगणवाडी शिक्षिका आहे. आम्ही आमच्या कार्यक्रमात सगळ्या कार्यक्रमात सहभागी होतो, पण गावात होताना दहा वेळा विचार करावा लागतो. पण आपल्या वैशाली ताईंनी पण आवर्जून आम्हाला आमंत्रण दिलेला आणि कार्यक्रमात भाग आहे. महिला आहे, तिला प्रत्येक गोष्टीची हौस असते, ती काही काही करत नसते का, पण ताईने आज जेवढ्या गोष्टी महिलांचं म्हणजे सांगितलं, विधवा महिला झाल्या, ज्या आपण म्हणजे धवलारीण झाल्या, मुलींसाठी सांगितलं, कितीतरी त्यांचे उपक्रम खूप चांगले आहेत. आणि आम्हाला तुम्ही जर सपोर्ट कराल तर आम्ही पण या प्रत्येक कार्यक्रमात तुम्हाला गावातून जे काही सहकार्य करते ते करू. कारण आपली भारतीय संस्कृती जर जपायची असेल तर याच्यातून आपल्याला पुढे जाणं खूप गरजेचं आहे. कारण मोबाईलच्या मार्फत खूप म्हणजे वाईट पण तेवढाच तो चांगला आहे, वाईट तर जास्तच आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला जे मार्गदर्शन करत आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने पण हे कार्यक्रम राबवत जाऊ, कारण एक कोणीतरी मार्गदर्शक असला तर पुढे त्याला दिशा मिळत असते. आणि ताई मनापासून तुमचा खूप आभार. दोन तास काढले, कारण महिला स्वतःसाठी कधीच वेळ काढत नाही. आता पण प्रत्येकीच्या मनात झालं ते साडेसात झालं, बाई स्वयंपाक व्हायचंय, स्वयंपाक व्हायचंय, कारण तिला स्वतःला वेळच नसतो. पण तुमच्यामुळे सगळ्यांनी दोन तीन घंटे काढले, खूप आनंदाने घालवलं. कारण आयुष्यात एकच जेवढे हसू तेवढं आयुष्य वाढतो आणि हसायला तर नाही वेळच नसतो, पण तुमच्यामुळे सगळ्यांना खूप आनंद भेटला. मनापासून तुमचे खूप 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 आभार.
बघा, बऱ्याच ठिकाणी आता कसं आहे, शृंग विधवा महिलांचा शृंगार उतरवला जातो, पण काही थोड्या प्रमाणात परिवर्तन हे झालंच पाहिजे. एखादी मुलगी एक वर्षातच तिचा जर पती एक्सपायर झाला आणि एवढ्या तरुण वयामध्ये ती जर जॉबला असेल तर न शृंगार घालता जाणं तिच्या साईड कधीतरी ते धोकादायक असतंय. पण जर तेच तिने थोड्याशा वस्तू यूज केल्या, म्हणजे गळ्यातलं, हातात टिकली, ह्याचा जर तिने वापर केला तर समोरची व्यक्ती तिला कधी हटकत नाही किंवा तिला तिची नोकरीला ती सेफ सेफमध्ये जाऊ शकते. म्हणून थोडा परिवर्तन करणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी आम्हाला पुरुष वर्गाकडनं सहकार्य बऱ्यापैकी चांगलं मिळतं की हा परिवर्तन झाला पाहिजे. कारण काय होतंय, ती जॉबला जाते म्हणून तिला त्रास पण असतो. पण तसंच मला माझं तर असं मत आहे की आपल्या महिला वर्गाने पण ह्या गोष्टीसाठी आम्हाला तसा सपोर्ट करणं गरजेचं आहे. महिलांनी महिलांना सपोर्ट केला तर थोडं परिवर्तन लवकर घडू.
महिलांच्या वर मी ज्या ठिकाणी रेल्वेमध्ये जॉब करते अनाउन्सर म्हणून, या ठिकाणी कधी कधी मला स्वतः ओळख करून द्यावी लागते की मी सिंगल आहे का. मी स्वतः सांगते तेव्हा त्यांना माहीत होतंय, पण मी अशी वागते ना, का वागते तर त्यांना माझ्याकडे वाकड्या नजरेने बघतच नाही, कारण त्यांना समजतच नाही का मी सिंगल आहे.
तिच्या आपण आजही ती परंपरा म्हणजे डोक्यात बसलेल्या ज्या घाण विचार आहे ते सोडायला तयार नाही. पण त्या मागचा उद्देश काय? पती गेला गेला, पण ती पतीच्याच आठवणीने आयुष्य काढते आणि म्हणून त्या पतीचं मंगळसूत्र असेल किंवा जे दागिने असेल ते तिचा शृंगार, त्या पतीचा शृंगार, तो पती सोबत आहे ही ती भावना तिची असते. आणि जर ती तो जर गेला आणि ती वय ती विधवा महिला त्या पतीच्या आठवणीचे त्या शृंगार जर गळ्यात घातलं तर फरक काय पडतो? म्हणून
संस्थेच्या माध्यमातून आपण काही महिलांचे पुनर्विवाह पण केलेले आहेत. कारण की तरुण वयामध्ये जर पती एक्सपायर झाले तर त्या मुलीचं आयुष्य काढायचं आणि ते खडतर जीवन जगायचं खूप भयानक आहे. कारण की काही गोष्टी आम्ही ह्या महिलांच्या जवळून बघितलेल्या आहेत. आणि शेवटी किती केलं तरी आई वडिलांकडे आपण ती मुलगी माहेरात राहते, पण किती दिवस आई वडिलांची साथ पण आपल्याला किती दिवस मिळणार आहे. पण कायमचा जोडीदार असतो तो आपल्याला शेवटच्या टोकापर्यंत चांग सांभाळ करतो आणि ती साथ असणंही खूप गरजेचे असते. म्हणून आम्ही एक म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांना सांगायचा प्रयत्न केला की असं कोणाचं झालं असेल तर आपण पुनर्विवाह केले पाहिजेत. त्या मुलीचं आयुष्य चांगलं सुंदर पद्धतीने तिला जीवन जगता आलं पाहिजे.
आता मॅडमने सांगितलं की पुनर्विवाहासाठी आपण पुनर्विवाहासाठी प्रयत्न यासाठी करतो की बघा, एक आपण पाहतो आठवड्याला एक बॅनर्स म्हणजे आपल्या शहापूरसारख्या ठिकाणी लागतो, कोणा मुलाचा ॲक्सिडेंट होतो, कोणी आजारात जातो आणि लग्न म्हणजे एक वर्ष झालेलं असतं, दोन वर्ष झालेले असेल आणि मग ते तो मुलगा निघून जातो. पोटी छोटंसं एक वर्षाचं, दोन महिन्याचं, सहा महिन्याचं बाळ असतं आणि त्या बाळासाठी त्या बाईला ते बाळ त्या बाळासाठी जगायचं असतंय, संपूर्ण छत्र तिचं हरवलेलं असतंय. जरी आपण कुटुंब सधन असेल किंवा गरीब असेल तरी पण त्या महिलेची व्यथा तिला संपूर्ण आयुष्याचा त्याग करावा लागतो. म्हणून तिच्या भावनांची आपण कदर केली पाहिजे. शेवटी किती ती आयुष्य किती आपण जरी सपोर्ट केला तरी तिचं जीवन हे परावलंबी असते. आणि म्हणून अशा महिलांचा, तरुण ज्या विधवा महिला आहेत, थोडंसं दुःख बाजूला सरून किंवा आपल्या भावना बाजूला सरून ज्या ज्या घरामध्ये अशा महिला आहेत त्यांनी त्या कुटुंबानं किंवा त्या नातेवाईकांनी पुढे येऊन आपल्या त्या तरुण मुली विधवा महिलेचा पुनर्विवाह कसा होईल यासाठी प्रयत्न केले जा पाहिजे. आणि मग तिचं जे सुख हरवलेलं सुख आहे ते आपल्याला देते. यासाठी ब आपण प्रयत्न करतो. काही लोकांनी प्रतिसाद दिला नाही, त्यांची लग्न लावली, त्यांचे आम्ही सत्कार सोहळे पण. पुनर्विवाह आता विधवांचं झालं पाहिजे, त्यासाठी सासरच्या माहेरच्या माणसांनी पुढे आलं पाहिजे, कारण ही फार मोठी बाब आहे. आपण आपला विचार करतो, समाजाचा प्रतिष्ठेचा विचार करतो, पण त्यांचा भावनांचा विचार करत नाही. म्हणून या ठिकाणी एक प्रातिनिधिक आपण त्यांचा इथं सन्मान करणार आहे. बाईला माहेरची साडी देऊन या ठिकाणी आपण तिचा सन्मान करतो आणि तिच्या धाडसाचं कौतुक करतो, पालकांचा सन्मान करतो. जोरात एकदा टाळ्या आपण वाजवा.
आज नरक नरक चतुर्दशी आहे आणि त्या दिवसाचा हा जो व्हिडिओ आहे तो खास करून त्यासाठीच आहे. आणि ह्या महिलांना आपली जशी आपली वृषाली मंचची साथ आहे तशीच आपल्याही हितचिंतकाची साथ असावी आणि हा उपक्रम पुढे जावा यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
म्हणजे आज बरं शासकीय जरी उपक्रम आम्ही शासकीय अधिकारी नाही म्हणे तर प्रत्येक ठिकाणी शासकीय अधिकारी महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम म्हणजे काय हळदी कुंकू. अरे हळदी कुंकू करणं म्हणजे महिला सक्षमीकरण आहे का? पण ज्या गोष्टीतून महिलांमध्ये प्रबोधन होतंय किंवा आपण मंगळागौर केल्या किंवा इतर जे काही आम्ही महिला मेळाव्यासारखे मेळा मेळावे आयोजित करतो किंवा इतर काही विधवा महिलांसाठी जे उपक्रम राबवतो, सत्कार सोहळा राबवतो, अशा पद्धतीचं प्रबोधनात्मक आणि प्रत्यक्षात कृती करणारे कार्यक्रम जर आपण केलं, जे आम्ही करतो वृषाली मंचच्या माध्यमातून. आणि आज समजा मंगळागौरीचा कार्यक्रम आहे तर त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतो महिलांचा. म्हणजे हळदी कुंकू करण्यापेक्षा मंगळागौरीसारखे कार्यक्रमाला जर राबवण्यासाठी त्या त्या ग्रामपंचायतमधून जर सहकार्य मिळाले तर तो कार्यक्रम होईल, गावातील सगळ्या महिला एकत्र येतील आणि त्यांना त्याच्यातून आपल्याला प्रबोधन करता येईल.
ग्रामसभा
शासनाच्या वतीनं महिलांना प्रबोधन करण्यासाठी महिला ग्रामसभांचं आयोजन केलं. किती महिला त्या ग्रामसभेला येतात, आपण खोटेच हजेऱ्या दाखवतो, खोटीच ती सभा दाखवतो आणि त्याच्यामध्ये महिलांना येण्यासारखं किंवा महिलांचा जिव्हाळ्याचा काही तिथं भाग नसतो, त्यामुळे येत नाही महिला. आणि जे त्या ग्रामसभेच्या माध्यमातून आपल्याला महिलांपर्यंत प्रबोधनाचे जे जे काही विषय असेल, शासनाच्या योजना असतील त्या पोहोचवायच्या असतील, त्या तेवढ्या प्रभावीपणे पोहोचल्या जात नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जशा मंगळागौरीचे कार्यक्रम हे जर राबवले तर त्या ठिकाणी संपूर्ण गावातल्या महिला आहेत, कारण तिथे त्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो, आनंद साजरा करायचा. आणि हे आनंद साजरा करता करता जेव्हा आपण ते प्रबोधन करतो किंवा विधवा महिलांना सामील करा, लग्नासाठी हे करा, मतभेद करू नका, गरीब श्रीमंत हा भेद पण त्या ठिकाणी राहत नाही. आणि मग त्या ठिकाणी जेव्हा आपण महिलांना सांगतो तर त्याचा बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याच्यावर प्रभाव पडतो, कारण याचा अनुभव आम्ही घेतो. आज सुरुवातीला मंगळागौरी आम्ही घरा गावागावात जाऊन त्या महिलांना सांगायचो, विधवा तुम्ही तयार करा, आनंद घ्या आहे, पण त्या येत नव्हत्या. पण आज वृषाली मंचच्या कार्यक्रमात सगळ्या विधवा महिला येतात आणि विशेष म्हणजे त्या गावची प्रतिष्ठित मंडळी जी आहे ती आपल्या सुनांपासून तिथल्या महिलांपासून सगळ्यांना सपोर्ट करतात का वृषाली मंचचा कार्यक्रम आहे, जा जरूर जा. आपण काही व्हिडिओ पाहिले असतील, समजा आता एका शहरामध्ये तो कार्यक्रम झाला, तिथे काही महिलांनी विचार का आपली आपली एक पाटीलकी असायची का आपल्या महिलांना ओटीवर निघायचं हे, कारण ते आम्ही पण पाहिले का आमच्या घरामध्ये ओटी असायची, कोणी सुनबाई त्या ओटीवरून बाहेर नाही जायची, मागच्या दरवाजानं ते कुठेही जाईल, मागच्या दरवाजाने येईल.
ओटीवर निघत नव्हत्या अगोदर.
ओटीवर सासरे बसलेले असतात म्हणजे ओटीवर तिचा वावर नसायचा. आणि आज आमचे जेव्हा कार्यक्रम होतात तेव्हा हेच सासरे, याच सासवा त्या महिलांना सांगतात का तुम्ही तयारी करून जा. म्हणजे बघा, आपण जर चांगलं करत असेल, आपण जर पावित्र्य राखत असेल, कारण आमचे कार्यक्रम हे संस्कृतीला धरून असतात आणि त्या कार्यक्रमाला एक मांगल्य असते, पावित्र्य असते, त्यामुळे कोणालाही तिथे खटकत नाही, सगळ्यांना ते कार्यक्रमाला पाठवतात.
धरूनच.
पद्धतीनं आज आपल्याला महत्त्वाचा विषय हा आपल्या समाजातली ही जी विधवा अनिष्ट प्रथा आहे ही दूर करायची, मनात किल्बिश सगळं बाजूला काढा. आज खऱ्या अर्थानं दिवाळी आपण तेव्हाच साजरी करू की जेव्हा या महिलांना ह्या सगळ्या रूढी परंपरा सगळ्या बंद होतील आणि ह्या महिला आनंदानं आज दिवाळीचा सण साजरा करतील, ग लग्नामध्ये सहभागी होतील, इतर मांगल्यपूर्ण कार्यक्रमात त्या सहभागी होतील आणि इतर महिलांप्रमाणे जीवनाचा आनंद घेतील, तरच दिवाळी साजरी करण्याचं महत्त्व आणि तरच दिवाळी साजरी करण्याचा आनंदही आपण घेऊ शकतो. म्हणून सगळ्यांना आमची विनंती आहे, यावर्षी आप आम्हाला मोठ्या प्रमाणात या विधवा महिलांच्या या अनिष्ट प्रथा आहेत त्या दूर करण्यासाठी आणि त्यांना एक सन्मानाने या समाजात जगवण्यासाठी जगण्यासाठी आपल्याला आम्ही कार्यक्रम राबवणार आहे. त्याच पद्धतीनं ब बऱ्याचशा तरुण विधवा महिला आहेत त्यांचा पुनर्विवाहासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि शेवटी प्रयत्न आमच्या प्रयत्नांना आपल्या समाजातील घटकांची, प्रमुख घटकांची जर साथ मिळाली तरच हे शक्य होणार आहे. नाहीतर कितीही आम्ही कार्यक्रम केले तरी त्याचा उपयोग होणार नाही, कितीही शासनाने योजना आणल्या तरी उपयोग होणार नाही. आजच्या या नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण ह्या अशा अनिष्ट प्रथा आहेत यांचा आ, नाश करूया. ज्याप्रमाणे श्रीकृष्णानं सगळ्या स्त्रियांना नरकासुराच्या कैदेतून मुक्त केलं, त्याचप्रमाणे आपल्या विधवा भगिनींना या अनिष्ट प्रथेतून मुक्त करूया. धन्यवाद. आपण सर्वांना वृषाली मंचच्या वतीनं आपण सगळे हितचिंतक, दर्शक, प्रेक्षक सगळ्यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.